आज आम्ही आमच्या घरी एक वेगळा प्रयोग करून बघितला. थंडीच्या दिवसात पीठ आंबत नाही असं म्हणतात. मग आज काय केलं, रात्री मिक्सरमधनं काढल्यावर त्या पिठामध्ये एक ग्लास बुडवून ठेवला आणि त्याला मस्तपैकी स्वेटर गुंडाळला. बघा कसा मस्त फसफसून फुगलंय इडली डोशाचं पीठ. हा प्रकार तुम्ही नक्कीच घरी ट्राय करू शकता.
त्याचबरोबर डोसे किंवा इडली बरोबर खाण्यासाठी मी आज बनवली तन्नी चटणी. चला बघूया. दाणे घेतले, डाळवं घेतलं, थोडी चिंच, दोनच मिरच्या, कांदा चिरून घेतला आणि लसण सोलून घेतले. कढईमध्ये तेल घातलं, मोहरी घातली, उडदाची डाळ घातली, थोडीशी जिरं घातलं. उडदाचं डाळ चांगली लाल होईपर्यंत परतलं. मग त्यात सगळं दाणे, कांदा, डाळवं हे जे सगळं साहित्य आहे ते मी एकदमच टाकलं तेलात आणि छानपैकी असं परतून घेतलं. कांदा पण टाकून लालसर होईपर्यंत तसाच आता परतला जाईल त्यात. आता हे परतत आहे. मग परतल्यानंतर हे बघा आता कसं छान लालसर होत चाललेलं आहे. दाणे अगोदरच भाजलेले होते, त्याच्यामुळे एवढा काही हे भाजावं लागलं नाही. मीठ पण घातलं. आता ह्या मिश्रणाला पूर्णपणे गार होऊन द्यायचं. झालंय सगळं व्यवस्थित आता परतून. गार झालं की हे आता मिक्सरला काढायचं. आता हे सगळं मिश्रण गार झालेलं आहे, त्याच्यामुळे आता हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये टाकते. त्यात कोथिंबीर नव्हती त्याच्यामुळे धणेपूड घातली. आता त्यात थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला लावायचं आणि मिक्सरची पेस्ट, चटणीची पेस्ट एकदम बारीक करायची. झाले तयार आता आपली तन्नी चटणी.
तडका.
आता त्याच्यावर आपल्याला तडका द्यायचा. पळीमध्ये तेल गरम करून जिरं घातलं, मोहरी घातली आणि हिंग घातला. काही वेळेला कांदासुद्धा घातला जातो, पण मी नाही घातला. उडदाची डाळसुद्धा घालतात, पण ती पण नाही मी घातली. आता ही फोडणी अशीच त्या ह्याच्यावर चटणीवर ओतली. बघा, थोड्या वेळ गरम करायला ठेवली. मस्तपैकी ही चटणी झाली आहे तन्नी चटणी. तुम्ही पण अशीच करून बघा. आता चव घेऊन बघते. वाव, छान लागते आहे.